चल तर हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप सारं मी असं स्वागत करते. तर आज भन्नाट अशा आपण भाजणीच्या चकल्या पाहणार आहोत आणि ते मुलींसोबत मस्ती करत करत आणि त्यांची मदत घेत घेत मी अशा छान अशा चकल्या करणार आहे. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. तर सर्वात अगोदर आहे ना, इथे मी साधारणतः छोट्या म्हणाल ना तर इथे मी 4 वाट्या असं इथं आपलं भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आता ही मोठी वाटी आहे पहा, 4 ते 6 वाट्या छोट्या प्रमाणात म्हणाल तर हे पीठ होतं.
ये वरती आता चल.
काय?
तर अशा पद्धतीने मी जवळजवळ 4 छोट्या मीडियम साईजच्या 4 वाट्या आणि बारीक असतील तर 6 वाट्या
कुठं गेलते मग तुम्ही?
Thank you.
असं प्रमाण मी घेतलेलं आहे.
चकल्या
तर त्याच वाटीने मोजून काय
हा, चांगलं
चकल्या
करायचं आहे ना, आपल्याला पाणी ठेवायचं आहे.
केलंच नाही ते.
तर इथे मी घरची भाजणी आहे
त्याला घे, त्याला घे.
त्याला घ्या.
तर थोडंसं अगदी 2 वाट्या आणि थोडंसं पाव वाटी इथे जास्त पाणी घालते पहा.
ते तो उद्योग तिकडे त्याला चल. तुला लय उद्योग आहे.
जवळजवळ 2.25 वाट्या इथे मी पाणी ठेवले, कारण की अजून आपल्याला पुढे आपल्याला मी
आम्ही मागं लय केलं होता दिवाळीला मस्करी.
मम्मी करतीये की टाइमपास करती, काहीच नाही करत आहे.
दाखवेलच, पुढे आपल्याला कमी जास्त पाणी लागलं तर तुम्ही नंतरून थंड पाण्यामध्ये पीठ भिजवून हात लावून लावून भिजू शकता, ते पुढे
आजी.
हा, ते ठेव.
तुम्हाला दिसेलच.
बोट नाही घालायचं त्यात.
तर अशा पद्धतीने आपण आता चकल्या करूया.
छान अशी भाजणीची चकली.
येस.
तुम्ही या, आम्ही खायला नाही देणार.
समीक्षा, समीक्षा काय करते? खाण्याची मदत.
खायची मदत करणार इकडे.
टाइमपास, टाइमपास.
तीळ झाले आता काय बा?
मी काम करतीये.
आम्ही चकली खाणार आहे, तुम्ही या, आम्ही नाही देणार.
आम्ही खायला नाही देणार, आम्ही नुसतं करून ठेवणार आहे ना.
मी आहे ना बा, हे घासून घुसून कुणीकडे काय ठेवलंय ना, तर मलाच नाही
इसमें देखो, अभी मैं दो वाटी लिए है ना, बड़ा वाटी, इसलिए मैं क्या कर रही हूँ अभी एक चम्मच से, या चमच्याने मी काय करणार आहे आता,
एक मिनिट. अरे रुको रे जरा.
आणि ज्योती हा बाय गुळ.
2, 3, 4 आणि हे 5 चम्मच इथे तेल टाकलेलं आहे मी. पोहे खायच्या चमच्याने हे घालायचे आहेत आपल्याला 3.
बघ काठी, बघ आली काठी आता.
पिशी घेऊन काय हटायचं कधी?
हाँ,
मॅडम.
अभी सच में ओवा नहीं चाहिए ना भाई, अभी ऐसा करने का थोड़ा.
जाने कैसे बांधी तूने अखियां
याच्यात गुळ कापू का तू?
हाँ, ऐसा ओवा डालने का.
मेरा
तीळ दिले. गुळ बस का एवढा ज्योती?
नजरों ने
लय होईल.
हा हा लागून तेवढं.
एक चमच लाल मिरची.
एक चम्मच तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे 2 चम्मच घालते. तिखट आहे नाही जास्त मम्मी, हे जास्त
ती
काय माहिती.
तिखट नाही
विचारतीये जे की
हा 2
बघू पण ती.
तिला नाही माहिती आहे ते आजीला विचारते.
चमचे टाकलेत मी, 2.
हा, नाही व्हायचं तिखट, अजून टाकतो.
एक टाकू का अजून?
हा.
चलो, मम्मी बोली ज़्यादा तिखट
ठीक आहे,
अजून एक टाकायची आहे.
नहीं है इसीलिए और एक चम्मच डाली, म्हणजे अजून एक चम्मच टाक.
टाका. आता आपल्याला मिक्स मिक्स याने करायचंय ना?
नाही नाही, हा घे.
आणि आता आपल्याला मस्त मिक्स मिक्सी मिक्सी मिक्सी
आता घालायचे आपल्याला चवीनुसार मीठ.
हात कर तुझा दीदी.
आणि मिक्स केलेला बघा.
म्हणजे पोरी चांगल्या हेल्प करतात बरं का मला.
ये
एक व्हिडिओ काढायला करते, एक हलवायला करते, आता खायला चालू करते.
दे व्हिडिओ काढणारे दाखवते मी. ही बघा व्हिडिओ काढत होती.
कॅमेरामॅन फोकस करो.
आता आम्ही हे याच्यात ओतणारच ना,
नाही तर थोडीशी उकळी येऊन देऊ ना त्याच्यात.
मग कशात ओतणारच?
हे त्याच्यात टाकायचं, हटून घ्यायचं, झाकण ठेवायचं.
आधीच रेसिपी सांग.
5 ते 10 मिनटं झाकण ठेवायचं, वाफ चांगली येऊ द्यायची. नंतरून छान असं भिजून घ्यायचं आणि त्यानंतर
झालं खतम.
चकल्या करायच्या. छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे पूर्ण असं, एक सोबतच टाकून घ्यायचं आणि नंतरून असं एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं.
लय लवकर आली.
जरी थोडं जास्त पाणी ठेवलेलं असलं तरी भाजणी आहे, पाणी तेवढं जास्त लागतंच. घरची भाजणी आहे, रेडीमेड पीठ असेल तर तुम्ही मापातच ठेवायचं. ओके, असं फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. असं गॅस कमीच ठेवायचा आहे.
भाजीला दोन चमचे टाकते अगं मिरची. हे दोन बाई हिडे येते तर हे पापाला लय नाद आहे ते बघायला.
<laughs>
सारखे बघत होती.
आम्हाला आठवड्यातून काहीतरी नवं खायला भेटतो.
मम्मीचे व्हिडिओ बघून का?
मम्मीच कवा टाकते आता, मम्मीला कधी वेळ असतो टाकायला. आता हे असंच गॅस बंद करायचा आणि 10 ते 15 मिनटं छान अशी वाफ येऊ द्यायची याला.
याची क्वालिटी भारी आहे रे. याचाच फोटो काढू आपण.
ओके, चला आता जातो.
चटका बैठ रहा है रे बेटा.
पिलू <laughs> कसं तोंड केलं त्याने.
लाडू खाऊन टाक ह्यो. जर खाऊन टाक.
खाऊ.
<laughs>
तिखट लागन तुला ते.
बाबू काय दीदी?
कसं लागलं पिलू? पिलू ऐ, छान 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 छान. अरे रिटर्न टाकलं.
ये बंदी कुछ नहीं कर रही.
वा वा वा.
काय कुठून काढतो त्याने काय काय.
ते पाय ते पाय ते पाय, त्याला दाखव.
ते बाय गेलं ते.
नाटक्या.
मी मम्मीला मदत करते.
कशाला खायला? मिरची पावडर मला वाटलं तिखट आहे, पण नाही आहे जास्त तिखट.
तिखट नाही येत, नाही एवढं तिखट नाही येत.
हां, त्याचा ठसका आला बरं का, पण तिखट नाही झालं.
कशाला मदत करते मी? कशाला मदत करते?
वाढवा कामी.
हे पाणी सांडवलं मी. ठीक आहे. नहीं, मैं मदद करती है थोड़ी सी. काय यार, कुछ नहीं कर रहा है. पिलू धर, खातो मीठ.
बघा, असं एक कुंडा छान असा आपला मळून झालेला आहे.
मम्मी, याला मीठ देऊ का?
हे पहा, जास्त बारीक नाही, जास्त असंही नाही.
नको ग, खराब नाही.
एक उंडा छान मळून झाला आहे. आता हा ठेवू आणि हा दुसरा
ते गुळ खाल्लंय ना? लाडू खाल्ला का?
लाडू खाल्ला का?
शिव
पाण्याचा हात घेऊन आपल्याला छान असं
पडदा तुटन, पडदा तिखट नाही येते
बघताय कधी होईल, कधी खाईल.
चकली.
हा, चकलीची वाट बघते.
पप्पांना चकली पाहिजे. नुसते मध्ये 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 डोकून बघतायत.
होईल होईल, झालंय आता, झालंय.
चकली फेवरेट आहे.
होत आहे, होत आहे.
होत्या ना आता, होत्या ना. तोर सोऱ्या काढते मी.
हे बघा.
अयो.
सोरे काढा आणि तेलही ठेवा लगेच.
शेवला काय मोठं लागाना.
अभी ऐसा हो गया पूरा.
त्या नाणीनी त्या ताईनी तेव्हापासून चकल्या काय करायचे शिकले मी.
हे बघा.
हाँ.
पण आता हे सगळे वेगळं वेगळं निघालं.
अशा पद्धतीमध्ये पीठ आपल्याला भिजून घ्यायचं.
हिला घाम किती आलाय.
गरम झालंय खूप.
फॅन नाही आमच्याकडे.
चलो अभी
ही बघा नुसती बसलीये.
रेडी हो गए हैं.
नुसती बसलीये, खायचं काम करतीये
माझी आई खायला बनवते एकदम मस्त, म्हणून मी फक्त वेट करते.
तेल तापायला ठेवू ना त्याकडे.
आम्ही दोघी हेच खातोय फक्त.
पीठ खाऊन मन भरत आहेत त्या.
किती तेल टाकायचं त्याच्यात?
आजीला दाखव ना.
अय.
आजी तेल किती टाकायचं?
आता काय करायचं आहे ना आपल्याला, थांब एक मिनिट, स्टॉप कर. वरतून दाखव. त्याला आपल्याला असं छान असा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे पूर्ण असं. आणि आता नंतरून परत हे आपल्याला छान असा उंडा असं आपल्याला मळून मळूनच हे भिजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या चकल्या अप्रतिम अशा होतील. अशा पद्धतीने छान असं पाणी लावून लावून आपल्याला मळून घेऊन अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण असं जेवढं बसेल मावेल तेवढं आपल्याला या सोऱ्यात म्हणजेच चकलीच्या सोऱ्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि नंतरून छान असं आपल्याला पाडायच्या आहेत चकल्या. तर चकली तुमच्या तुम्ही आवडीनुसार छोटी मोठी करू शकता. तर आता तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने चकली करते. अगदी इझी होतात. तुम्हाला जर जास्त घट्ट वाटत असेल, ज्या प्रमाणात तुम्हाला सोपं वाटेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी लावून नंतरून पाण्याचा हात लावत लावत, पण प्रत्येक वेळी पाण्याचा हात लावतच आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे बरं का. तर अशा पद्धतीने बघा खूप सुंदर अशा चकल्या होत आहेत आपल्या. तर हे पहा अशा पद्धतीने मी जवळजवळ 3 येड्याच्या अशा चकल्या केल्यात आणि मध्ये असं गोल असं मधला भाग करून घ्यायचा आहे आणि चकली छान अशी करून घ्यायची. म्हणजे काय होतं ना, चकली तळायला खूप छान अशी आतपर्यंत तळते. आणि चकली तळताना काळजी घ्यायची एकच की ज्यावेळेस आपण चकली टाकतो त्यावेळेस भरपूर साऱ्या अशा चकल्या टाकायच्या नाही, जास्तीत जास्त 3 ते 4च टाकायच्या. आणि ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस गॅस फुल ठेवायचा आणि चकली टाकल्यानंतर आपल्याला गॅस एकदम अशा पद्धतीने समूह काय करते?
करायचा आहे. अशा पद्धतीने बनवायच्या आहे.
चकल्या बनवते.
दिदाबाई माझी
हे म्हणून देते.
याचं काय काय पाहिजे? पाणी पाहिजे. संपलं संपलं.
आता 2 वाजता येईल पाणी.
अशा पद्धतीने करून घेतलेत. नंतर उपवासाला खिचडी चालू आहे. आता गॅस फुल करायचा, त्यानंतर आपल्याला इथे सोडायच्या आहेत चकल्या.
करंजा करू लागायचं बरं का सगळ्यांनी.
मला वाटलं ते फिरवायचंय. नाही नाही, फिरवायचंय. आपल्या घरात अवेलेबल नाही.
अशा पद्धतीने फक्त आपल्याला चार चार चकल्या ठेवायच्या, नंतर करायचे.
कर कर, चकल्या करायचं तुला चकल्या.
गॅस कमी कमी गॅसवर मस्त होऊन जाते.
कर कर. लावता
स्टीलचा स्वाऱ्या घ्यायला पाहिजे गाड्या फिरवायला.
झोका झोका नाही, झोका ऊन आहे. पिल्लू ऊन आहे. नो हटकन. मम्मी बघ, खाऊ खाऊ.
चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की छान असा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब केला. पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा आणि मस्त खा.